पुढे पाहूयात, अमरावतीमधील बेलोरा विमानतळाचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये या विमानतळावरनं विमानाचं उड्डाण करण्याची प्रशासनाची तयारी सुरू आहे. बेलोरा या विमानतळाकडे जाणाऱ्या रस्त्याचे 4 महिन्यापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाने कंत्राटदाराकडून 3 कोटी रुपये खर्च करून बांधकाम करण्यात आलं. यापैकी कंत्राटदाराला 1 कोटीचं बिल देखील अदा करण्यात आलंय. मात्र 4च महिन्यात विमानतळाकडे जाणारा जो रस्ता बांधण्यात आलेला आहे त्या रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडलेत. निकृष्ट दर्जाच्या बांधकामाला जबाबदार कोण असा प्रश्न आता नागरिकांतर्फे विचारला जातोय.
अमरावती जिल्ह्याचं एअरपोर्टचं काम हे अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि बेलोरा एअरपोर्ट आहे, हा बेलोरा एअरपोर्टला जाणारा रस्ता आहे. हा यवतमाळ बडनेरा यवतमाळ रस्त्यावरून तर लोणीकडे जाणारा हा मार्ग आहे. हा एअरपोर्टची संपूर्ण भिंती आपण पाहू शकतो. या ठिकाणी एअरपोर्टचं काम जे अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि हा जो रस्ता आहे हा जवळपास 3 किलोमीटरचा रस्ता आहे यवतमाळ रोडवरून तर.